Good morning. तर मुंबईतली सकाळ झालेली आहे. तर मागचा व्हिडिओ पाहिला असेल तुम्ही तर तुम्हाला कळलंच असेल की मी इकडे का आलोय. तर नमस्कार मंडळी, मी रोशन पवार तुम्हा सर्वांचं एस महाराजाच्या या नवीन व्लॉगमध्ये पुन्हा एकदा मुंबईतून स्वागत करतोय. तर चला, आजचा कार्यक्रम काय आहे ते तुम्हाला टायटलवरून कळलं असेलच. तर आता त्याची तयारी होते, आत्ते वगैरे तयार होते, मी इकडे तयार झालोच आहे. तर चला, तयारी झाली सगळ्यांची की मग निघूया कुठे जायला ते तुम्हाला आता माहीतच आहे. चला, तर आत्याने मनातल्या मनात माझ्याबद्दल पण सांगितलेलं आहे. ती बघा, ती बघा, काय सांगितलंस?
आजचं काम आमचं सक्सेसफुल होऊन दे.
हा. <laughs> काय करते आत्ते?
तुला कॉफी देते.
कॉफी? चहा कॉफी नाही पित मी.
म्हणजे आज तुला कॉफी पण पियायचं म्हणजे मन नाही काय
अरे आज तिकडे आहे ना चहा पाणी.
आज? म्हणून काय झालं, थोडीशी कॉफी पिऊन तर निघ ना. आता आम्ही पण चहा नाश्ता केलाच ना.
अरे इथे कॉफी पिऊन गेलो ना की जरा तिकडची टेस्ट कळणार नाही कशी आहे ती. तिथे इथे तुझ्या कॉफीची अशी एकदम छान टेस्ट माझ्या ओठांवर नाही, जिभेवर अशी ती तरंगत राहणार ना अशी.
नाही, मी पण ना तशीच सेम टू सेम नाही म्हणता येणार, पण मी पण प्रयत्न तर करते ना तशीच बनवायला. तिकडे तू पिणार आहेस तशी.
हा, मग आता थोडीशी बनव, थोडीशी कॉफी पितो मी.
हा हा हा.
पण तिकडे आता नाश्ता, मग नाश्ता करणारच की कशाला कशाला?
हो, नाही नाही, नाश्ता वगैरे मी इकडून तिकडे तिकडे कांदे पोहे आहेत, पण माझ्याकडे इकडे वेगळा काहीतरी आहे ना.
अरे तिकडे कांदेपोहे आहेत ना, तिकडे कांदेपोहे फुकट जायला नको त्यांचे, संपणार नाहीत नाहीतर.
नाही तर डब्यातून भरून घेऊन येऊया ना आपल्याला तर.
हा, गावी नेतो,
हा हा, तेच ना, बारसूमध्ये घेऊन जा.
तिकडे भरपूर आहेत खाणारे.
<laughs>
<laughs> चालेल, ठीक आहे.
हा.
तर जराशीच द्या कॉफी.
हो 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 हो.
तर पटकन चहा तर पित नाही मी, त्याच्यामुळे आता कॉफी करते. मस्त गरमागरम कॉफी. मंदार पहा आत्ताच उठलाय. Good morning Mandar.
Good morning.
हा, गुड मॉर्निंग. चला जरा कॉफी पिऊया मस्त आत्याने केलेली.
मी काढते, मी काढते, मी काढते. परत तुझी खोलणार नाही, मी परत घडी करणार, ऐकलं? हा, असं चाललं माझं.
एक नंबर. तर कॉफी तर मस्त झाली आहे. आता जरा तिकडची चाय कशी झाली ती बघायला पटकन जाऊया की नाही ते चाय पाणी.
हा हा हा. आता तिकडची चहा कशी असेल, बरोबर ना? हा.
अरे वा, काहीतरी स्पेशल होत आहे.
हा, कोथिंबीर ते डोसा, कोथिंबीरचा.
कोथिंबीर डोसा.
हा हा हा
अरे वा मस्त. जरा लाईट पण टाकायला लागेल मग थोडी वाढवायला. हा वा मस्त.
काय आहे कोथिंबीर डोसा.
कोथिंबीर डोसा कोणासाठी आहे पण हा?
हा हा, हे आधी तुझ्यासाठी, नंतर स्पेशल आपण आपल्या माणसांसाठी.
आपल्या?
हा, आपल्या माणसांसाठी.
अच्छा, डॅश डॅश साठी, टिंब टिंब साठी.
हा, टिंब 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 टिंब.
हा टिंब टिंब साठी. ओके, मस्त गरमागरम डोसा मस्त झालाय, दिसतोय मस्त छान.
फुल साऊथ इंडियन ते सांग.
वा, साऊथ इंडियन.
हा हा, साऊथ इंडियन कोथिंबीर डोसा. हा,
खतरनाक.
खायला.
अरे मी फर्स्ट टाइम खातोय असं कोथिंबीर ना,
हा,
अप्रतिम. हे ट्राय केलं पाहिजे, उपाशी मित्र मंडळात बनवलं पाहिजे. पार्टीसाठी एक कंटेंट मिळाला. कोथिंबीरचे डोसे ना.
हो हो
तर मंडळी कोथिंबीरचे डोसे फर्स्ट टाइम खातोय मी आणि अप्रतिम लागतात, एकदम हेल्दी वाटते ना असं, म्हणजे खाताना असं वाटतं की असं म्हणजे मला हेल्दीच पाहिजे होता.
हो हो, ऐकायला नाही माझा.
ठीक आहे, चला पटकन संपवतो, रेटावतो. अरे हा, कांदे पोहे खायचेत ना, कमी खातो आते.
हा
चला काय नाही, मस्करी करतोय मंडळी. तर इकडे आता मी ढोसून झाल्यावर आता इकडे मंदार ढोसतोय ढोसे, बरोबर का? काय काय हा हा डोसा डोसा ढोसतोय.
मस्त झालंय ते डोसा. डोसा डोसा डोसा.
हे चला लवकर, मला घाई नाही, म्हणजे परत दिवसभरात इतर कामं पण आहेत थोडी, आणि मग नंतर रिटर्न मारायचे आपल्याला. रात्री मांडवी पकडायची, रिटर्न कोकण कन्यान जायचंय, आणि मध्ये दिवसभरात थोडी काम आहेत.
हे बघा.
आणि मी बघा पटकन तयार झालो, पण हे पहा किती वेळ होत. ओय, मेकअप झाला काय तुमचा?
हो हो, झाला झाला.
झाला?
मेकअप करत नाही आम्ही, ओरिजिनल येतोय, ऑथेंटिक फेस नाही.
मी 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 पहा गावी जसा होतो तसाच आहे इकडे. काही इकडे जास्त मेकअप वगैरे केलेलं नाही, मेकअप तर मी करतच नाही. इकडे कॅमेराचा थोडा फिल्टर आहे, म्हणजे आपला मोबाईलने शूट होत आहे त्याच्यामुळे मी जरा गोरा वाटत असेल, पण ती मोबाईलची कमाल आहे.
बरोबर, ही मला
बाकी काही इकडे आपण काही लावतच नाही चेहऱ्याला म्हणा. चला पटकन निघूया. होय
येस, चला.
हो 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 हो.
हा चला. आणि हा आता इकडे जरा एक इम्पॉर्टंट बघ ना, आता आपण चाललोय ना, तर कदाचित वाटत असेल की माझे आई पप्पा वगैरे कोण का नाहीत, तर मग मी इकडे एकच सांगेन की माझे पॅरेंट्स तुम्ही म्हणू शकता माझ्या आत्यांना, कारण आजपर्यंत लहानाचा मोठा होईपर्यंत मला आत्यांनी खूप काही केलंय. तर ते एक आई वडिलाप्रमाणेच आहेत, म्हणजे त्याच्या समान आहेत, बरोबर ना.
हो हो
त्याच्यामुळे जेव्हा पण काही आमच्या घरामध्ये असं काय असतं ना, तर माझं सगळं म्हणजे आत्या वगैरेच बघतात. तर आता आम्ही चाललोय आणि हा फॅमिलीचा एक छोटासा फंक्शन आहे. म्हणजे आपल्याकडे कांदे पोहे म्हणतात ना, म्हणजे गावी जसं चहा पाणी असते, बरोबर काय बोलतोय, गावी जसं चहा पाण्याचा मोठा कार्यक्रम असतो, पण मुंबईला वगैरे असतो तेव्हा एक कांदे पोह्याचा छोटा प्रोग्राम असतो.
हो, बरोबर. हा, चहा पाणी.
त्याच्यामधून ज्या प्रोग्राममध्ये मुलीकडचे काही लोक जातात आणि मुलाकडचे काही जण येतात. आणि मग त्याच्यानंतर आपली जी वडीलधारी मोठी माणसं असतात, म्हणजे समजा आपले मोठे काका म्हणजे किंवा दादा, वैभव दादा किंवा काका असतील, मामा असतील, तर मोठी मोठी माणसं एकत्र बसून, म्हणजे मुलीकडचे असतील किंवा मुलाकडचे असतील, ते एकत्र बसून मग पुढचं सगळं डिसाईड करतात. पण त्याच्या आधी एक छोटासा कांदे पोह्याचा प्रोग्राम असतो, तो आज आहे. आणि मग नंतर पुढचे प्रोग्राम होतच जातील, बरोबर की नाही?
हो हो, तेव्हा मोठी सर्व येणार ना.
हा, मोठी म्हणजे मोठी मंडळी तेव्हा भेटतात.
हा
म्हणजे काही जणांना कदाचित आता पुढचा फंक्शन बघताना मनामध्ये शंका येईल की खूप सारी मंडळी का नाही, बरोबर ना.
हा हा.
तर आपला हा कांदे पोह्याचा कार्यक्रम आहे. आणि मग गावी जसा होतो कसा गावी मांडवामध्ये मोठ्या चहापाणी होते, तर तसा काही मुंबईमध्ये प्रोग्राम नसणार आहे. आता कांदे पोहे आणि मग नंतर पुढे मग पुढे बऱ्याच काय असतं. आता सगळं काही जुळून यायला पाहिजे. आता आत्याने मगाशी देवाकडे प्रार्थना केलेली आहे, हा,
हो हो, तेच ना, मगाशी बोलले ना.
<laughs> त्याच्यामुळे आपलं आज काम नक्की होणार आहे, सगळं व्यवस्थित जुळून येणार आहे. तर चला आता जास्त वेळ न करता आपली बडबड कमी करूयात. इकडे काय ओला की उबेर काय बुक केली आहे ना ती,
हा, हो हो.
येस, झाली आहे, आली पण ती बाहेर.
ओला सुका काय ते बुक केलेलं आहे. लगेच आपण रोडवर जाऊया आणि बसून मस्त पटकन जाऊया. ठीक आहे, चला जाऊयात,
हा, चला हा, चला
चला.
हो चला.
चला.
चला. तर मंडळी आता बसलोय आम्ही कॅबमध्ये. कॅबच ना म्हणणार, हा
हो.
जरा थोडी दिसशील चेहरा.
गाडीत बसलोय आम्ही, गाडीत, हा काय नाही. आणि चाललोय, हे बघा सगळे पाठी आहेत. चला लवकर पोहोचू. कुठे जायचं आपण सांगूया की लोकेशन नाही, थोडंसं
नको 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 नको.
लोकेशन सस्पेन्स ठेवूया.
काय सस्पेन्स. आणि थोडं मागेच बोललो मी तुम्हाला की काही प्रायव्हसीसाठी आपण काही गोष्टी शेअर नाही करू शकत, तर समजून घ्या. ठीक आहे, चला.
दाखव लेफ्टला, दाखव, तिकडं दाखव.
खतरनाक रे.
लोकेशन छान ना दाखव. सगळं फेमस आहे का हे भाऊजी?
Hello hello hello.
तर मंडळी आता आम्ही आलो इथे बसलोय आणि आम्ही ह्याच्यामधून म्हणजे काय ते कॅबमधून आलो ना, तर मग कॅबमधून आल्याच्यानंतर दमणार कसं.
ते दमलं,
पण मला तुम्हाला म्हणजे माहीत असेल बऱ्याच जणांना की कॅब म्हणजे फोर व्हीलर लागते मला, म्हणजे उलटी होते, पण तरी पण
सफोकेशन होतं.
उलटी नको बोलू.
हा तेच ते ते ते
हा
नाही नाही, कट कर कट कर.
हा चालतं, बरं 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 चालतं, आपलं गावठी आपण.
हा हा
हा बरं. तर आत्तेची पण हालत जरा बेकार झाली आहे.
हा, असं करते म्हणजे आता करते.
आत्तेला पण ते काय ते होतं बघा किती ऍक्टिंग करते कशी.
हं.
हां बरं, आता इकडे पाहुण्यांच्या घरी आलोय, त्याच्यामुळे मला जास्त बडबड करता येणार नाही. जसं माझा स्वभाव आहे असं मस्करी करण्याचा, पण इकडे जरा पाहुण्यांना वाटलं नाही पाहिजे की आपण. तर आता ठीक आहे, पुढचा कार्यक्रम कसा होईल तो मी तुम्हाला दाखवेन. ठीक आहे,
पाणी पी तुम्ही का तांब्या पकडते. थांब, आम्ही ह्याच्यात पितो.
ओके चला. तर चहा पाण्यातला पहिला प्रकार तर आलाय, पाणी आलाय. आता चहा यायची आहे, मग कांदे पोहे येतील, म्हणजे काय होईल ते पाहूया. चला.
नमस्कार,
नमस्कार,
नमस्कार.
मी मुलीची बहीण, मोठी बहीण, ती मुलीची आई आणि बाजूला पिंक साडी आहे ती काकी, हा मुलीचा भाऊ आदित्य आणि ह्या माझ्या दोन मुली शर्वरी आणि शिवज्ञा आणि ही मुलीची बेस्ट फ्रेंड किशोरी. असं हे आमचं छोटंसं इंट्रोडक्शन.
मी रोशनची आत्या, ही माझी मुलगी रवीना, हा मंदार, हा कॅमेरामॅन बनलाय तो मंदार, आणि हा आमचा रोशन.
कॅमेरामॅन बनलाय तो. अच्छा, नमस्कार.
नमस्कार.
मुलगी मुलगी कुठे आहे?
मुलगी आहे, कांदेपोह्यांचा कार्यक्रम आहे तर ती कांदेपोहे करते.
अच्छा अच्छा, कुठे जॉबला वगैरे कुठे?
हां, जॉबला इथे कांदिवलीला कंपनीमध्ये आहे अकाउंटंट म्हणून आणि ग्रॅज्युएशन झालंय तिचं गावी आणि आता इथे जॉबसाठी मुंबईत आहे.
अच्छा, मग आता तिला गावाला राहायचं आहे, माहित असेल ना तुम्हाला?
हो, तेच टेन्शन आहे, गावाला राहायचंय. करेल ती तसं ऍडजस्ट सगळं.
बाकी आमच्याकडे गावी म्हणजे शेती आहे, बरोबर ना? तिची आता मुलीचे सासू सासरे किंवा माझी आई आहे, म्हणजे तिची आता आजी सासू, तिची मुलाची बहीण आहे, असं सर्व आमची फॅमिली आहे. मोठी बहीण आहे, तिचं लग्न झालंय.
फॅमिलीमध्ये ती ऍडजस्ट करेल, म्हणजे फॅमिलीचं काय, आता आम्ही पण फॅमिलीमध्ये तर आम्ही सगळीजण मिळून मिसळून राहतो, तसं तीही करेल. राहिला प्रश्न शेतीचा वगैरे तर शिकवलं तर करेल, असं काय गॅरंटी आहे, करेल ती शेत शिकवलं तर.
नाही, शेती आहे आमची पुन्हा, पण काय शेती काय करत नाहीये, गुरं वगैरे पण आहेत आमची.
गुरांचं शेण बिन काढायला.
मग गुरांचं शेण वगैरे काढेल ना, आमची गुरं आहेत.
करेल करेल, शिकवा तुम्ही तिला, तेही करेल ती. राहिलेला तो आता आलाय अक्षय.
नमस्कार. नमस्कार. बरं
बरं, गावी तुमच्या चूल वगैरे गॅस वगैरे काय आहे?
काय गॅस वगैरे आहे की नाही?
<laughs> कारण आमची मुलगी आता मुंबईत राहते आणि आमच्याकडे लहानपणापासून आम्ही गावीही आमचा गॅस होता, त्यामुळे आम्हाला चूल हा प्रकार थोडासा कमी हे आहे, वापरण्यात येतो. तर तुमच्याकडे गॅस आहे ना? कारण माझ्या बहिणीच्या बाजूने मी बोलते.
बरोबर. आता मग आपल्याला गॅस घ्यावा लागेल.
मग गॅस ना, म्हणजे गॅस आहे, म्हणजे जागा सगळं वगैरे केलेली आहे, पण गॅसवरती माझी वहिनी गॅसवरती जेवण वगैरे बनवत नाही, तिला ते आजी आहे.
कम्फर्टेबल. आमच्या घरी ना आजी आहे, आजी आहे आणि आई आहे, तर ती गॅसवर कम्फर्टेबल नाही. त्यांना चुलीची सवय झाली, त्याच्यामुळे गॅस आम्ही आजपर्यंत गरजच वाटली नाही.
हा, वाटली नाही.
आणि भीती वाटते त्यांना गॅसवर जेवण करायला. गावच्या माणसांना माहिती आहे की गॅसवर हा
बट थोडे थोडे मेनू आई आणि चुलीवर होतील आणि थोडे मेनू
नाही नाही, गॅस
हो चालेल.
गॅसवर होतील.
आता इकडे व्हिडिओ शूटिंग आहे ना, त्याच्यामुळे फॅन बंद केलाय, कारण फॅनचा आवाज येतोय म्हणून. आणि सगळ्यांना आता घामाघूम झालेत, तर फॅन आम्हाला लावायला लागेल जरा. ठीक आहे, जरा फॅन लावूया आणि मग पुढे प्रोग्राम कंटिन्यू करूया. आता कसे आहेत पोहे?
छान आहे, छान आहे, छान बनवलं पोहे, मस्त बनवलं.
आधी ती सोलकढी छान बनवते.
हा, मग आता गावी गेल्यानंतर खूप आम्हाला तर जाऊन मजाच येणार ना, सोलकढी जेवण झाल्यानंतर तीच प्यायची असते ना.
चिकन वडे आणि सोलकढी, सोलकढी भेंड्याचं सार मस्त बनवते.
मग आता खेकडे वगैरे आम्हाला गावी गेल्यानंतर खेकड्याचा रस्सा वगैरे.
जेवण चांगलं बनवते.
नॉनव्हेज मेन म्हणजे.
आमच्या रोशनला नॉनव्हेज वगैरे खूप आवडतं आणि व्हेज सुद्धा आणि नॉनव्हेज सुद्धा.
आता कॅमेरामॅनला पण कांदे पोहे दिलेले आहेत.
बोला आता तर मंडळी, कशी वाटली आमची वहिनी?
कशी वाटली आमची बहीण?
कोणी सांगितलं? मी सांगितलंय.
मी
आत्याची पसंती आमची पसंत. आई पण गावी तेच बोलली आहे, आत्यावरच सगळं असतं. म्हणजे आत्ते किंवा माझ्या आत्या, सगळ्या आत्या मिळून पसंती असते माझी. तर आत्यालाच विचारा.
मम्मी तुला पसंत आहे अदिती?
हो, पसंत आहे आदिती.
अच्छा, नाव पण आता म्हणजे मगासपासून तुम्ही ऐकत असाल की आदिती आदिती सगळे बोलत असतील, तर नाव तर तुम्हाला समजलं असेल की ही आहे
आदिती.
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 तुला आमचा रोशन पसंत आहे का? हो.
हो, आता झाली पसंती तर आपण तोंड गोड करूया.
हो चालेल.
हे आमचं गावचं काजू आणि हे मुंबईचं खाऊ.
आमच्या काजूच्या बागेतील काजू.
तेच सांगायचं होतं बरोबर.
झालं, मी सांगितलं. बरं चला, आता कार्यक्रम झालाय. अजून काय आहे?
अजून काय नाही, आता हे दिलं
अजून काय आहे की?
आता आम्ही मुंबईच देणार ना.
की
आता जेवण आहे.
अच्छा, मुंबईचा खाऊ आहे काय? तर मंडळी फायनली तुम्हाला दिसली असेल किंवा कळलं असेल म्हणा की माझी लाईफ पार्टनर कोण असणार आहे. तर ही आहे आदिती. तर चला बस आता काय पुढे, आता पुढे पुढे अजून काही फंक्शन असतील तर तेव्हा ती आपल्याला दिसत जाईल आता, हो ना?
हो.
तुला काय सांगायचं आहे आपल्या ऑडियन्सला?
नाही असं नाही तर तुझी नाही.
जरा हे ऑड वाटतंय, पण आता काय तुम्ही कमेंट केल्यात आणि तुम्हाला ते म्हणजे पाहायचंय, तर त्याच्यामुळे तुमचा मान राखण्यासाठी मी हे सगळं तुम्हाला माझे पुढचे फंक्शन असणार ते दाखवणार आहे. तर चला आता बस आपण व्हिडिओ एंड करूया. आता आदितीच्या फॅमिलीचा आपण निरोप घेऊ आणि मग व्हिडिओ एंड करूयात, ठीक आहे? अजून काय राहिलंय? आत्तीची काही आता लग्नाची गाणी, पण आता हा फंक्शन कदाचित मोठा झालाय खूप, त्याच्यामुळे आत्तेच्या लग्नाच्या गाण्यांचा प्रोग्राम पुढे पुढे येत जाईल.
गाणी.
किंवा आपण संध्याकाळी आता एक व्लॉग केलाच, कुठे फिरायला गेलो जर जाणं झालं तर. आते
हो चालेल ना.
जायचं कुठे?
हो,
आता संध्याकाळी मग जाऊयाच ना आदितीला घेऊन.
परमिशन आदितीला
घेऊन
तर आदितीला घेऊन जर
कारण तू आता इथे बघ, तू आता गावाला जाणार बरोबर ना?
अच्छा अच्छा हा तर
मग ते आजचा दिवस आपण
एन्जॉय
ठीक आहे.
एन्जॉय करायचं.
करूया.
आदितीला घेऊन जर कुठे आता बाहेर फिरायला गेलो तर तिकडे आत्ते गाणं एखादं तुम्हाला बोलून दाखवेलच. लग्नाची गाणी ती नंतर लग्न असेल तेव्हा बोलेलच, पण एखादी झलक ती दाखवेल. आणि बघूया आदितीच्या जरा घरच्यांना विचारून तिला बाहेर घेऊन जाऊ का, आणि ते विचारतो आणि मग निरोप घेतो, ठीक आहे?
व्हिडिओ मध्ये
चला.
हे बघ व्हिडिओ बघ.
अरे
एवढ्या लवकर नाही माऊला पाठवायचं.
तर हिची काय माऊ लागते, मावशी. तर मावशी इतक्यात नाही जाणार आहे, ती आता इतक्यात रडायला लागली. अरे नाही नेताय तिला, इतक्यात नाही नेताय.
चेहरा बाई बाई ते बघ,
ते बघ कॅडबरी देणार तुला, चॉकलेट देणार.
अरे अरे हे घे चॉकलेट, घे चॉकलेट, घे, हे घे, घे चॉकलेट, चॉकलेट, अरे चॉकलेट,
हे घे चॉकलेट, घे चॉकलेट घे.
तिला माहिती चॉकलेट देऊन मावशी देणार.
हा घे चॉकलेट, तिला पण द्या, हे तिला पण द्या.
Thank you गाणी बोलली.
ओके चला आता,
Thank you.
Thank you. चला ओके, चला आता आपण सगळ्यांचा निरोप घेऊ इकडे. काकी चला बाय बाय सगळ्यांना, बाय बाय ताई, बाय काकी, बाय बाय बाय, इकडे बाय बाय. तुम्ही इकडे जाताय?
नाही आम्ही नाही
आदिती
आम्ही येतोय.
इपर्यंत बाय करणार आहे.
बाय बाय, दादा इकडे दादासाहेब आहेत, Bye bye.
आम्ही इकडे या इथेपर्यंत बाय. हा.
Mandar
Kishori Bye bye. चला सगळ्यांचा निरोप घेतलाय. तर चला आजचा व्हिडिओ आपण एंड करूया. त्याचं बंद जरा बंद कर, एक सेकंद, तिचा आवाज येणार नाही. चला.
माझ्या काकाच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि लाईक आणि शेअर केलंय तर सबस्क्राईब पण करून टाका.
शपथ भारी रे, एक नंबर, भारी हा, एक नंबर हा.
छान छान. इंग्लिश मिडियम
Thank you.
चालेल, ठीक आहे.
नाव पण विचारून घे, नाव पण जाऊ देत ना तिचं नाव नाही.
नाव सांग.
माझं नाव शर्वरी संदीप चव्हाण, शिवज्ञ संदीप चव्हाण.
आणि हिचं?
आमच्या आपल्या आरोहीसारखी.
ओके, चला बाय बाय.
बाय.
आरोही सारखी बाय.
आता आम्हाला मुलगी आवडली तर आम्ही तिला थोडं म्हणजे बाहेर घेऊन जाऊ का, म्हणजे तिच्या त्यांच्या आवडीनिवडी वगैरे ते तर दोघंही बोलतील ना एकामेकांबरोबर.
चालेल.
चालेल. सिल्वर बीचला लावायचं आहे पुन्हा. तू आता येशील ना गावावरून ना तेव्हा.
चालेल, चालेल.
आता पुढे कुठे जायचं ना, आता इथून जुहू बीच वर डायरेक्ट शिफ्ट होणार आहे माडबन बीचला, वेत्ते बीचला, बरोबर ना?
अरे हा,
आता कुठे जायचं पुढे? Plan cancel.
अरे लाखातली एक गोष्ट बोलला रे.
हो, आता जू नाही ना गिरगाव बीच ना मरीन लाईन्स, आता इथून shift direct Madban beach, Vette beach, बरोबर ना?
आंबोळघाट, आंबोळघाट.
आंबोळगड.
हा,
आंबोळगड, हा ते आमचं आंबोळगड बरोबर ना, आपलं आंबोळगड बीच गावचं.
आधी आपला आंबोळघाट, बरोबर बरोबर.